जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग. निळवंडे पाण्याचे जलदूत, यशस्वी व लोकप्रिय खासदार म्हणून जनमानसात ठसा उमटवलेले शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांचा 61वा आवेश चिंतन सोहळा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्रीरामपूर येथील थत्ते मैदान या ठिकाणी 4 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता होणार आहे. याचबरोबर अजय अतुल यांचा ऑर्केस्ट्रा गीतांचा भन्नाट कार्यक्रम, मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री नारी शक्ती योजनांचा शुभारंभ यावेळी होणार असल्याचे आयोजक टीमच्या वतीनं शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कमलाकर गोते व शिवसेना जिल्हा उत्तर नगर संघटक विठ्ठलराव घोरपडे यांच्या वतीनं करण्यात आले आहे. तरी आपण सर्वांनी या अभिचिंतन सोहळ्यासाठी लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजक टीमच्या वतीनं करण्यात आले आहे.
महाराष्ट्र. मी शिवसेना जिल्हा प्रमुख कमलाकर कोते. येत्या 4 जानेवारीला खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचबरोबर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत श्रीरामपूर येथे थत्ते मैदान येथे आयोजित केला आहे. सर्वांनी आपण संध्याकाळी 6 वाजता या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असं शिवसेनेच्या वतीने आपल्याला जाहीर आवाहन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी अजय अतुल यांचा संगीत रजनीचा कार्यक्रम होणार आहे. तरी आपण या कार्यक्रमात उपस्थित राहावी अशी नम्र विनंती.